आंबेगाव तालुक्यातील मुख्य बाजारपेठ आणि मुंबई, पुणे, नाशिक अशा अनेक ठिकाणी येण्या जाण्यासाठी मंचर ST स्थानक हे अत्यंत महत्त्वाचे ठिकाण असल्याने तालुक्यातील विविध ठिकाणावरून ग्राहक किराणा माल, भाजीपाला, कपडे, दागदागिने खरेदी करण्यासाठी येत असतात. मंचरमध्ये व्यापारी बाजारपेठ आणि इतर हजारो व्यापारी गाळे आहेत. मंचर शहरात सार्वजनिक शौचालय किंवा मुतारी नसल्याने व्यापारी आणि ग्राहक नागरिक यांना मंचर बसस्थानकावरील शौचालयाचा वापर करावा लागत आहे. मंचर नगर परिषदेने मुख्य कार्यकारी यांनी त्वरित बाजारपेठेत सार्वजनिक शौचालय आणि मुतारीची व्यवस्था करावी अशी मागणी व्यापारी वर्गाने केली आहे. मंचर येथे आंबेगाव तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती, सहकारी बँका, पतसंस्था, कॉलेज, मंचर उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय, खासगी दवाखाने व मुख्य बाजारपेठ असल्याने तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून शेतकरी, ग्राहक, विद्यार्थी दररोज मंचर या ठिकाणी येत असतात. ग्रामीण भागात ST म्हणजेच लालपरी अत्यंत महत्त्वाची ठरत आहे. ग्रामीण भागात रेल्वे सुविधा, सिटी बस असे काहीही दळणवळणाचे प्रवाशांना निदान करण्याचे साधन ग्रामीण भागात नाही, म्हणून सुमारे 3 ते 4 हजार लोकांना आज मंचर ST स्टँडवरून बाहेरगावी जाण्यासाठी, परराज्यात जाण्यासाठी STची सुविधा ही मंचर बस स्थानकावर महत्त्वाचे ठरते. परंतु येथील परिसर हा निमशहरी झाल्याने आज पार्किंग व्यवस्था, घनकचरा व्यवस्थापन, पॉकेटमारी, सोने नाण्याची चोरी प्रवाशांच्या गडबडीमध्ये होत असताना आपणास मंचर बस स्थानकावर दिसत आहे. आजूबाजूचा परिसर खूप मोठ्या प्रमाणावर कचरा टाकल्याने अस्वच्छ व दुर्गंधीयुक्त झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक सदानंद शेवाळे यांनी.
मी वाहतूक नियंत्रक गुलाब जगदाळे, मंचर बस स्टँड. या बस स्थानकात प्रवाशांच्या सोयीकरता सकाळी 6:45पासून गाड्या सुटतात. त्यात भीमाशंकर जाणाऱ्या, पूर्व भागात पाबळ, लोणी या भागात गाड्या सुटतात सकाळी. त्यानंतर प्रवाशांच्या सोयीसाठी तर संडास बाथरूम वगैरे आहे पाठीमागं, त्याची स्वच्छता ठेवली जाते आणि स्टँडची स्वच्छता रोजच्या रोज केली जाते.
या ठिकाणी ज्या प्रवासी बसेस येतात ते साधारण लांब पल्ल्याच्या गाड्या कुठून कुठपर्यंत जाऊ शकतात?
परंतु
इथून माणसाला कुठपर्यंत जाऊ शकतं? प्रवाशाला एखाद्या लांब जायचे तर कुठं कुठं?
आपल्या स्टँडमध्ये येणाऱ्या गाड्या पुणे, नाशिक, नाशिक धुळे, नंदुरबार, सटाणा, नवापूर इथपर्यंत जाणाऱ्या गाड्या, कोल्हापूर, सांगली, मेढा, विटा या इकडे जाणाऱ्या सुद्धा गाड्या या बस स्थानकात येतात. त्यानंतर मुंबई, बोरिवली, कुर्ला, परेल आणि मुंबई सेंट्रलला जाणाऱ्या गाड्या या बसस्थानकातून जातात.
या ठिकाणी प्रवाशांना ज्या सुविधा दिल्या जातात, त्याची सुरक्षा केली जाते, ती कशा पद्धतीने केली जाते?
प्रवाशांच्या सुरक्षिततेकरता इथं फलाटवर गाडी लावली जाते. त्यानंतर चोरांपासून सावध राहा असे ध्वनिक्षेपक इथं आहे, त्याच्यावरून सूचना दिली जाते. तसेच गर्दीच्या वेळी गाडी मागे घेण्यासाठी मदत केली जाते. परंतु इथं जे नो पार्किंगमध्ये गाड्या लावतात, त्या गाड्यांचा इथं बस स्थानकाला म्हणजे बस चालकाला गाडी लावण्यासाठी त्रास होतो. ते वारंवार सूचना देऊनही नो पार्किंगमध्ये त्या फोर व्हीलर गाड्या लावल्या जातात. त्याकडे पोलीस प्रशासन लक्ष देत नाही.